सुप्रभात, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग GM. सगळ्यांना जे हवं ते मिळो. तुमचा कालचा आणि आजचा दिवस कसा गेला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा तर कालचा दिवस इतका खराब गेला आहे ना, खूपच खराब. एकतर पित्र होती, पित्रात पण मी तुम्हाला सांगितलं माझ्यासोबत काय काय घडलं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळीसुद्धा इतकी भयंकर रात्र गेली की काय सांगू आता. अचानकच रात्री 10 वाजता फोन आला नंदेचा. अगोदरच भाच्याला ॲडमिट केलेलं होतंच हॉस्पिटलमध्ये आणि अचानक नंदेलाही खूपच त्रास व्हायला लागला, म्हणून त्यांच्याकडे गेलो, त्यांनाही हॉस्पिटलमध्ये आणलं, चेकअप वगैरे केलं, रक्तलघवी चेक केली आणि सडनली त्यांना पण ॲडमिटच करायला लावलं. मग इतकं म्हणजे बेकारी चालली होती ना आमची की एकीकडे भाचा एकीकडे नणंद, इकडे जायचं की तिकडे जायचं. मग इथं आणून ह्यांना ॲडमिट वगैरे केलं, इथं प्रोसेस चालूच होती. म्हणजे काय कळत नव्हतं बरं का की इतकी संकटं एकदाच कशी काय आली. अजिबातच इतकं डोकं चालत नव्हतं, सुधरतही नव्हतं काय करावं आणि काय नाही. संकट आली म्हणजे एकदाच येतात हे खरं आहे. छप्पर फाटल्यासारखं आम्हाला वाटत होतं की आभाळ फाटलंय की काय आणि सगळे संकटं आमच्यापाशीच आलेत की काय असं वाटत होतं. इतकी सिच्युएशन बॅड होती ना, मला काहीच कळत नव्हतं नेमकं काय करायचं, इथे बघायचं का तिथे बघायचं. तिथे मुलापाशी कोणी नव्हतं आणि इथे थांबण्यासाठी कोणी नव्हतं. मग मी इथे, त्या माझे मिस्टर तिथे, किंवा ते मिस्टर इथं मी तिथं, असं आमचं वरचीवर चालू होतं. आणि वेळ होती रात्रीची, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येत होते. दिवस असल्यावरती वेगळं पडतं आणि रात्रीच्या खूप कॉम्प्लिकेटेड होतात गोष्टी सगळ्याच. मग तसंच करत तिकडचंही ॲडमिट वगैरे करून रात्री खूपच उशीर झाला त्यांनाही डिस्चार्ज मिळायला, कारण घर गावात असल्यामुळं आम्ही येऊन जाऊन करतो. मग तिकडचं झाल्यावरती त्यांनाही घेऊन आम्ही इकडं हॉस्पिटलमध्ये आलो परत. इथंही येणं गरजेचं होतं, इथं कोणी नव्हतं त्याच्यामुळं. मग इथं आलो, इथंही ॲडमिट केलेलं होतं, तिथून पण डिस्चार्ज घ्यायचा होता, कारण दोघांनाही घरीच घेऊन जायचं होतं, रात्रीचं घरी आणि परत सकाळ घेऊन यायचं होतं, अशी प्रोसेस चालू होती. भाच्याला 2-3 दिवस अगोदरपासून असंच आम्ही रुटीन चालू ठेवलं होतं, संध्याकाळचं घरी न्यायचं आणि सकाळचं रिटर्न आणायचं ॲडमिट करायला. मग ताईंना पण आम्ही तसंच केलं. मग दोघांनाही घेऊन घरी निघालो. मिस्टर त्या दोघांना घेऊन गाडीवरती पुढं गेले आणि मी मागणं चालत जाणार होते. रस्ता बघू शकताय तुम्ही किती असा सुन्न एकदम, कारण झोपेची वेळ होती सगळ्यांची. बारामती झोपलेली होती आणि त्यात फक्त आम्ही दोघी. भीती तर खूपच वाटत होती बरं का, कारण चोरीची वगैरे चोरट्यांची इकडं खूप जास्त भीती आहे, कारण आम्ही जिथं राहतो ती एकदम आउटसाईडला जागा पडती, त्याच्यामुळं नाही का चौक जास्त रहदारीचा नाही, वाहता नसल्यामुळे भीती खूप वाटत होती. आणि त्या दोघीच, जेंट्स वगैरे असतात तर एक काही वाटलं नव्हतं बरं का, पण दोघेही आणि मुलगी होती.
त्याच्यामुळं भीती जास्त वाटत होती. मग थोड्या वेळ चालत पुढं गेल्यानंतर आले मिस्टर रिटर्न आम्हाला घ्यायला. घ्यायला आल्यावरती आलो आम्ही पण नाही का गाडीवर. आणि येताना त्यांना सोडवलं. आणि आमच्याही बाबतीत इतकं भयंकर घडलं ना की पाऊस झाला होता एकतर, आणि पावसामुळं चिखल हे सगळीकडंच होतं. त्याच्यातनं आमची गाडी स्लिप झाली आणि आमचाही गाडी स्लिप झाल्यामुळं आम्ही दोघंही पडलो. त्यांनाही खूप लागलं पायाला आणि मलाही खूपच मार लागला पायाला. चालता तर येत नव्हतं आणि उठवायला सुद्धा तिथे त्या रात्रीचं कोणीच नव्हतं. तोही रस्ता एकदम सुमसान होता, एकदम शांत आणि झाडीचा रस्ता होता. त्याच्यातच आम्ही दोघं पडलो. जागा तर नव्हती, इतकी चांगली पण जागा नव्हती आणि माणसंही नव्हती कोणी आधार देण्यासारखं किंवा बघण्यासारखं. दोघंच होतो. मग दोघांनीच एकामेकांना उठवलं, बघितलं अगोदर कुठं लागले, काय लागले का जास्तीचं. गाडी उचलली, जरा 5 मिनटं थांबलो. पाणीसुद्धा मिळालं नाही तिथं इतक्या पटकन प्यायला.
आ चोरा.
थांबलो तिथंच जरा वेळ आणि जरा जरा रिलॅक्स झालो. जरा असं घाबरल्यागत खूप होत होतं, त्याच्यामुळे रिलॅक्स झालो जरा. आणि मग परत गाडीवरती बसलो आणि मग घरी आलो. येतानाच पेन किलर गोळी घेतली होती, कारण मुक्का मार जास्त लागला होता दोघांनाही आणि खरचटलंही होतं. त्याच्यामुळं पेन किलर घेऊन आलो होतो, कारण रात्रीचं खूप दुखलं असतं परत. त्याच्यामुळे पेन किलर वगैरे घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि मग गोळी वगैरे खाल्ली आणि आराम केला. सकाळी ही जागच आली नाही, कारण रात्री खूप उशिरापर्यंत झोपच नव्हती, कारण लागल्यामुळं पायाला खूपच ठणक लागला होता. हळद वगैरे लावली होती गरम करून, पण तरी पण त्रास तर होतच होता. त्याच्यामुळं सकाळी लवकर जागच आली नाही आणि सकाळी नाश्ता पण नेऊन द्यायचा होता, डबा वगैरे द्यायचा होता. त्याच्यामुळं मग उठले तशीच, आवरलं पटकन. गोळी खाल्ल्यामुळं जरा मलाही आराम मिळाला होता. मग आवरलं पटकन, गोळी खाल्ली, परत नाश्ता वगैरे करून आणि मग डबाही घेतला आणि गेलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये नाही गेलो, अगोदर घरी गेलो डायरेक्ट. घरनं पेशंट दोन्ही पण सोबत घेऊन जायचे होते, त्याच्यामुळं घरी गेलो, त्यांना नाश्ता दिला, खायला गोळ्या वगैरे घातल्या आणि मग त्यांना घेतलं, मग हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतरही तिथं खूप उशीर लागला बसायला पण, कारण डॉक्टर आले नव्हते. मग डॉक्टर आल्याच्या नंतर न पुढची प्रोसेस बघायची होती, कारण आज तिसरा दिवस होता, त्याच्यामुळं आज डिस्चार्ज द्यायचा होता. त्याच्यामुळं मग नाही का खूप उशीर लागला. मग तिथं बसलो खूप उशीर. मला चालायला येत नव्हतं, त्याच्यामुळं मी खालीच बसले. बाकीचे गेले सगळी वरती ॲडमिट करण्यासाठी. मी नाही गेले लवकर खाली, कारण मला चालत आल्यामुळे खूपच जास्त दुखायला लागलं होतं परत. मग जरा वेळ मी पण तिथंच बसले. मला पण जायचं होतं हॉस्पिटलमध्येच. एक पेनकिलर इंजेक्शन पण घ्यायची होती, चेक करायचं होतं मला पण, त्याच्यामुळं. मग परत तिथून झालं की इकडं दुसरीकडं पण आलो. नंदेला पण ॲडमिट करायचं होतं म्हणून त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो परत, जिथं त्यांचं ट्रीटमेंट चालू होतं. मग तिकडं आलो, तिकडेही जरा वेळ थांबावं लागलं. डॉक्टर आले नव्हते, कारण डॉक्टर हे 11च्या पुढंच सहसा तरी येतात सगळीकडेच. मग एक.